नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी केंद्रांसाठी आता या वर्षीपासून एन ई पी लागू होणार आहे आणि झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी बालपणीच्या शिक्षणासाठी त्यांना एन ई पी हे धोरण लागू करण्यात आलेले आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार, अंगणवाडी मदतनीस यांचं बघा, अंगणवाडी केंद्राला एन ई पी लागू झाल्यानंतर अंगणवाडी मदतनीस यांचं काय होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. आणि आता आपण एन ई पी म्हणजे काय आणि अंगणवाडी मदतनीस यांना एन ई पी लागू झाल्यानंतर कशा पद्धतीने त्यांचा फायदा होणार हे जाणून घेऊ. बघा, राज्यातील एक लाख दहा हजार सातशे ए सहाशे एकतीस अंगणवाड्यामध्ये चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच एन ई पी आणि एन ई पीचा अंगणवाडी केंद्रांवर खूप मोठा परिणाम होणार आहे. बघा, एन ई पी अंतर्गत ई सी सी ची सुरुवात करण्यात येणार आहे. अंगणवाड्यामध्ये बालपणीचे शिक्षण म्हणजेच की ई सी सी ए सुरू केले जाईल, जे मुलांच्या लवकर साक्षरता आणि संख्यात्मक संख्यात्मकतेवर लक्ष केंद्रित करेल. शालेय संकुलनाशी याचा थेट संबंध जोडलेला आहे. अंगणवाड्या आता जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत, म्हणजेच की अंगणवाड्या या शालेय संकुलाशी जोडल्या जाणार आहेत, जेणेकरून मुलांचा, पालकांचा आणि शिक्षकांचा शाळेतील कार्यक्रमामध्ये सहभाग वाढेल आणि शिक्षण पद्धतीमध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. अंगणवाड्यामध्ये खेळ आधारित शिक्षण, संरचनित क्रियाकलापाद्वारे मुलांना आवश्यक असलेले कौशल्य हे विकसित करण्यास मदत केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकेंचं प्रशिक्षण घेतले जाणार आहे. बघा, ज्या अंगणवाडी सेविकेंची बारावी उत्तीर्ण झालेली आहे अशा अंगणवाडी सेविकेंचं प्रशिक्षण हे सुरू झालेलं आहे. त्यांना उच्च दर्जाचे ई सी सी ई शिक्षक बनण्यास मदत केली जाणार आहे, जेणेकरून ते बालकांच्या गरजा पूर्ण करे करू शकतील. आणि अंगणवाडी सेविका सेविकानंतर मदतनीस यांचंसुद्धा ट्रेनिंग होणार आहे. आणि मदतनीस यांना बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार पहिली, दुसरी आणि अंगणवाडी केंद्र हे आता एकत्रित भरवले जाणार आहे. त्यामुळे मदतनीसांना सुद्धा इथं काम लागणार आहे. मदतनीस यांच्याकडे अंगणवाडी केंद्रातील तीन ते चार वर्ष या वयोगटातील बालवाटिका एक हा ग्रुप अंगणवाडी मदतनीसांना येणार आहे.
त्यामुळे अंगणवाडी केंद्रामधील मदतनीसांनी तीन ते चार वर्ष वयोगटातील म्हणजेच की बालवाटिका एक गटातील मुलांना कशा पद्धतीने शिकवायचं, त्यांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं, त्यांचे उपक्रम कशा संदर्भात घ्यायचे हे सर्व सविस्तरपणे त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत. सर्वच मदतनीस ताईंना हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यामुळे सेविकांचं प्रशिक्षण सुरू आहे, मदतनीस यांचं प्रशिक्षण हे सेविकांचं प्रशिक्षण झाल्यानंतर सुरू सुरू होणार आहे. त्यामुळे मदतनीस ताई यांची नोकरी धोक्यात येणार नाही, तर त्यांना इथं आपल्या नोकरीचा फायदा इथं होणार आहे. अंगणवाडी मदतनीसांचं सुद्धा सेविकांचं ज्यावेळेस संपूर्णपणे ट्रेनिंग संपेल त्यावेळेस अंगणवाडी मदतनीसांचं ट्रेनिंग सुरू होणार आहे. त्यांनासुद्धा सहा महिन्याचं किंवा एक वर्षाचं ट्रेनिंग देऊन ज्यांच्या त्यांच्या शिक्षणानुसार त्यांना ट्रेनिंग देण्यात येणार आहे. ज्या मदतनीसांची दहावी उत्तीर्ण आहे त्यांना एक वर्षाचं ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि ज्या मदतनीसांची बारावी किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षण आहे अशा मदतनीसांना सहा महिन्याचं ट्रेनिंग देण्यात येणार आहे. त्यामुळे मदतनीस यांना याचा फायदा होणार आहे. त्यांना त्यांच्याकडे सुद्धा अंगणवाडीतील बालकांची जिम्मेदारी येणार आहे. त्यामुळे मदतनीस यांनी फक्त आहार वाटप करणे, आहार बनवणे हे काम न राहता त्यांना आता अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांचे उपक्रमसुद्धा घेण्यास शिकवले जाणार आहे. आणि बघा, कोणतीही धोरण असू द्या किंवा कोणतेही एखादं वैशिष्ट्य ज्यावेळेस लागू होतं त्यावेळेस त्याचं महत्त्वाचं काहीतरी उद्दिष्ट असतं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच की एन ई पी दोन हजार वीसचं एक महत्त्वाचं वि वैशिष्ट्य आहे आणि उद्दिष्टसुद्धा आहे. ते उद्दिष्ट म्हणजे बालकांच्या विकासाला चालना देणे, बालकांच्या संज्ञानात्मक, भावनिक आणि सामाजिक विकासाला प्रोत्साहन देणे, तसेच बघा शालेय शिक्षणासाठी त्यांची तयार तयारी करणे, मुलांना औपचारिक शालेय शिक्षणासाठी तयार करणे हा देखील महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. ई सी सीची गुणवत्ता वाढवणे, बालपणीच्या शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे आणि ते सर्वांसाठी उपलब्ध करणे हेच याचं महत्त्वपूर्ण एन ई पीचं वैशिष्ट्य आहे. आणि वैशिष्ट्य महत्त्वपूर्ण आहे त्यापेक्षा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. भरपूर मदतनीस ताईंची मला कमेंट आली होती की सेविकांचं ट्रेनिंग सुरू आहे, आमची सेविका फक्त बारावी झालेली आहेत तरी देखील ट्रेन त्यांचं ट्रेनिंग सुरू आहे. मदतनीसांचं शिक्षण D Ed B Ed M A झालेलं आहे, तर मदतनीसांचं काय होणार, त्यांची नोकरी जाणार का? मदतनीस ताईंना विनंती आहे की त्यांची नोकरी जाणार नाही, उलट त्यांची कामे वाढवली जाणार आहेत. त्यांना अंगणवाडी केंद्रातील तीन ते चार वर्ष वयोगटातील बालकांसाठी जो बालवाटिका एक गट बनणार आहे हा ग्रुप आता अंगणवाडी मदतनीस ताई यांच्याकडे येणार आहे. आणि अंगणवाडी सेविकेंचं ज्यावेळेस ट्रेनिंग पूर्ण होईल त्यावेळेस अंगणवाडी मदतनीसांचं सुद्धा ट्रेनिंग हे सुरू होणार आहे. त्यामुळे कोणत्याही मदतनीस ताईंनी आपली नोकरी धोक्यात आहे असं समजू नये. अंगणवाडी सेविकेंना ज्याप्रमाणे इन्सेंटिव्ह भेटते त्याप्रमाणेच अंगणवाडी मदतनीसांना सुद्धा इन्सेंटिव्ह भेटणार आहे. जिल्हा परिषदेला सा शाळा ह्या जोडल्या जात आहेत, त्यामुळे सर्वांचंच ट्रेनिंग घेतले जाणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.